आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष रणजितदादा पाटील साहेब, या कार्यक्रमाला भूमून खास करून आलेले विजयदादा थोरात साहेब, तालुका अध्यक्ष मेघराजदादा पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वाघमोडे साहेब, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप पाटील, नेटके तात्या, मंचकावरील सर्व नेते मंडळी, समोर असणारे लोणी लोणी परिसरातील शेतकरी बांधव, वेळ कमी राहिलेला आहे. रणजितदादांनी सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे आणि उमेदवारांनी कमी बोललेलं बरं असतं. आपण पाहिलं, इलेक्शन लागल्यानंतर मला एबी फॉर्म पक्षाने दिलेला होता, दादांना एबी फॉर्म पक्षाने दिलेला होता. त्यावेळेस आपल्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते संभ्रमात पडले की नेमकं आता काय करायचं. परंतु आम्ही फॉर्म भरल्यावर सुद्धा दादा त्यांच्या कार्यकर्त्याबरोबर, मी माझ्या कार्यकर्त्याबरोबर बार्शीला बैठक घेतली आणि ज्यांना तिकीट मिळेल त्याच्या मागं उभा राहण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला. तात्या असताना सुद्धा आमची बऱ्याचदा हीच चर्चा झालेली होती. दुर्दैवानं दुःखद घटना घडली आणि ज्यावेळेस पक्षाने मला उमेदवारी जाहीर केली त्यावेळेस दादांनी तीन मिनिटं कमी असताना त्यांचा फॉर्म विड्रॉल केला. पक्षनिष्ठा काय असते ही दादांनी दाखवली, त्याबद्दल मी त्यांचं आभार या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण बघितलं की इलेक्शन सुरू झालं, आपल्या मतदारसंघामध्ये मागच्या पंधरा वर्षामध्ये आपण सीना कोळेगाव धरणाचं काम पूर्ण केलं, शिराळा उपसा सिंचन केलं, अनाळा उपसा सिंचन केलं. ही फक्त मी आपल्या भागातली कामं सांगतोय. तिन्ही तालुक्यातली पंधरा ते वीस तलाव आपण अशाच पद्धतीने केली. एमएससीबीचं डकपिंपरी फाट्याचं तेहतीस केव्ही केलं, शिराळ्याला पाचचा वाढीव ट्रान्सफॉर्मर बसवला, डोंज्याचं तेहतीस केव्ही केलं, दोनशे वीस केव्ही सबस्टेशन केलं. जे शेतकऱ्यांना लागतं पाणी आणि वीज हे दोन्ही कामं आपल्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण केली. तात्यांनी दहा वर्ष या ठिकाणी आमदारकीचं काम काम करत असताना त्यांच्या काळामध्ये सिंचन क्षेत्र वाढवलं, विजेची सोय आपल्या मतदारसंघामध्ये केली. आज ठाकूर साहेब आपल्या विरोधामध्ये, त्यांनी देखील त्यांच्या पद्धतीनं खारीचा वाटा सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी केला.
परंतु एक दुसऱ्या जिल्ह्यातला उपरा माणूस आपल्या जिल्ह्यामध्ये येतो आणि इथल्या पुढाऱ्यांनी चाळीस वर्षामध्ये काय केलं हे प्रश्न आपल्याला विचारतो. चाळीस वर्षामध्ये आपल्या भूमिपुत्रांनी प्रत्येकाने आपापल्या खारीचा वाटा या ठिकाणी कामामध्ये घातला, विकास केला, म्हणून पंचवीस लाख टन ऊस आज आपल्या मतदारसंघामध्ये आहे. पाचशे कोटी रुपयाचं उत्पन्न शेतकरी कष्ट करून आपलं या ठिकाणी उत्पन्न घेत आहे. सोयाबीनचं, कांद्याचं, दुधाचं, इतर असं सर्व मिळून बघितलं तर पाचशे कोटी त्याच्यातून येतात. असं हजार कोटीची उलाढाल प्रत्येक वर्षी आपल्या मतदारसंघामध्ये होत आहे. भूमिपुत्रांनी, इथल्या नेत्या मंडळीने आपल्या मतदारसंघाचा विकास केला, परंतु गेल्या निवडणुकीच्या वेळेस भूलथापा देऊन हिंगणगावला उजनीचं पाणी आणलं म्हणाले, इलेक्शन पुरतं तिथला कॅनॉल खोडला, दोन तीन दिवस पाणी सोडलं आणि ते पाणी सुटल्यामुळे ह्या पंधरा वीस गावाचं मतदान सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात मिळालं. ठीक आहे, इलेक्शनच्या वेळेस त्यांनी नाटक केलं, परंतु पुढच्या पाच वर्षामध्ये हिंगणगावला पाणी आणण्याची संधी त्यांच्याकडे होती, परंतु पाच वर्षामध्ये त्या हिंगणगावच्या कामाकडे त्यांनी डुंकून सुद्धा बघितलं नाही, प्रयत्न सुद्धा केला नाही. आसूची तीच परिस्थिती, आसूला सुद्धा कुठंतरी एक दोन लाख रुपये खर्च केले, शिरा उपसा सिंचनचं पाणी तिथं त्या तलावामध्ये सोडण्याचं नाटक केलं, त्याच्यामुळं त्या आसूला आसपासच्या गावातल्या लोकांना त्यांनी मतदान केलं आणि आज पाच वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्या आसूमध्ये पाणी आलेलं नाही. परवा त्या कोरड्या तलावामध्ये जाऊन आम्ही सभा घेतली, लोकांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की ह्यांनी तुम्हाला कसं फसवलंय. म्हणजे शिराळा उपसा सिंचन योजना माझ्या काळामध्ये झाली, आपलं सरकार असताना केली आणि उजनी धरणातलं पाणी नदीच्या पात्रामध्ये आल्यानंतर उजनी धरणाच्या पाण्यावर आरक्षण आपण त्यावेळेस मंजूर केलेलं आहे आणि ते आरक्षण पाणी असल्यामुळं हे पाणी शिराळा उपसा सिंचनला मिळतंय. ही सर्व स्कीम आपण करायची आणि शेवटचा दोन लाखाचा खर्च त्यांनी एका इलेक्शन पुरतं करायचा, असं नाटक त्यांनी गेल्या वेळेस केलं. परंतु ह्यावेळेस मतदार हुशार झालेले आहे. आता तिसऱ्यांदा आपल्याला फसवलं. लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस परत एकदा म्हणाले उजनी धरणातलं पाणी आता मिरगावांना आलंय, तिथं जलपूजनाचा कार्यक्रम करायचा आहे. तिथं गेल्यानंतर लोकांना कळालं की तिथं कसलंही पाणी आलेलं नाही, लोकसभा आहे म्हणून नाटक करण्याचं काम चाललंय. म्हणजे तुम्ही कितीदा लोकांना फसवता, कितीदा येड्यात काढता, त्याला काही सीमा आहे का नाही? आणि त्याच्यापेक्षा सुद्धा महत्वाचा मुद्दा, आपल्याकडं ही सिंचनाची कामं करत असताना गेल्या वेळेस माझा या ठिकाणी पराभव झाला, पराभव आपण स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम आपण केलं, पीक विमा मंजूर झाला पाहिजे म्हणून त्याचं आंदोलन केलं, सोयाबीनच्या भावासाठी आंदोलन केलं, दुधाच्या भावासाठी आंदोलन केलं, कांद्याच्या भावासाठी आंदोलन केलं, तुमच्या संपर्कात राहिलो, सुखदुःखामध्ये सहभागी राहिलो. आणि ज्यांना तुम्ही निवडून दिलं होतं पहिले तीन वर्ष तर मतदारसंघामध्ये ते महाशय आलेच नाहीत. मंत्रीपद नाही मिळालं म्हणून रुसून पुण्याला बसले. कोरोना आल्यावर सुद्धा पुण्यामध्येच त्यांचं वास्तव्य होतं, मी मतदारसंघामध्ये होतो. जास्त कुजबूज झाल्यावर म्हणाले बार्शीला कुठंतरी कोविड सेंटर काढलंय, याच्यामध्ये कोणीच उपचार घेतला नाही. लोणीचा एखादा माणूस त्यावेळेस आजारी पडला तर त्याला परांड्यापर्यंत जायला भाड्याची गाडी तरी मिळत होती का? नातेवाईक तरी येत होतं का? आणि ह्यांनी बार्शीला कोविड सेंटर सुरू करण्याचं नाटक केलं. म्हणजे तुम्हाला सतत फसवत पाच वर्ष ही माणूस आलेला आहे. काल मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, बघितली का तुम्ही? त्याच्यामध्ये जी मुद्दे मांडले ती काय मी तुम्हाला या ठिकाणी सांगत बसणार नाही, परंतु आपली काम करण्याची पद्धत, दादांची काम करण्याची पद्धत, तात्यांची काम करण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहिती आहे. तुम्ही आम्हाला कुठेही भेटू शकता, काम सांगू शकता, परंतु तानाजी सावंत कडून काम करायचं तर लांबच राहिलं, त्याला नुसतं भेटूनच दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो. तुमचं जाऊ द्या, पुढाऱ्यांनी पुण्याला मुंबईला चकरा मारल्या तरी त्यांची भेट होत नाही. त्या पुढाऱ्याला फोन लावायला सांगा, फोन लावत नाही ती, म्हणतं साहेब लय चिडतंय. त्याला पुण्या मुंबईला त्याचे उद्योगधंदा सांभाळण्यासाठी आमदारकी पाहिजे, आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी राजकारण करायचंय. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. जसं दादांनी मला मदत केली तसं इथं विजय दादा आलेत. विजय दादा यांनी आमच्या वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा यांच्या विरोधात इलेक्शन लढवलेलं होतं. चार इलेक्शन आमच्या विरोधात काम केलं होतं, परंतु कधी खालच्या पातळीवर जाऊन आम्ही विजयदादावर टीका केली नाही, त्यांनी आमच्यावर केली नाही. तात्यांच्या विरोधात तीन इलेक्शन माझे झाले, वडिलांचे झाले, परंतु आम्ही खालच्या पातळीवर कोणावर टीका केली नाही. इलेक्शन झाल्यावर मान सन्मान पुढच्या माणसाला देण्याचं काम दोन्हीकडून झालं. ही आपल्या मतदारसंघाची संस्कृती आहे. आणि वेळ आणि काळ कसा आलाय बघा, चार टर्म विजयदादांनी आमच्या विरोधात काम करणारी ही सर्व मंडळी आज मला आशीर्वाद देत आहेत, आमच्यासाठी प्रचार करत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मी या ठिकाणी मानतो. रणजित दादाचा आभार मानतो, शिवसैनिकाचा आभार मानतो, तिसरे आभार मानतो आपले प्रशांत बाबा चेडे ते देखील चार टर्म माझ्या विरोधात होते, वैचारिक मतभेद होते. त्यांचे वडिलांनी देखील आमच्या वडिलांच्या विरोधात इलेक्शन लढवलं होतं. ते आज माझ्या बरोबर या ठिकाणी काम करत आहेत. प्रशांत चेडे यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानतो. दिनेश मांगले ज्यांनी खंडेश्वरवाडी तलावाचं आंदोलन उभा केलं त्यांनी देखील आपला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा आभार मानतो. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चळवळीमध्ये काम करणारे वीस जणांनी अर्ज भरलेले होते, त्या सर्वांनी अर्ज काढून घेतले. त्यांना विनंती आपण केले. ह्या सर्वांचं पाठिंबा आपल्याला या ठिकाणी आहे, आपल्या जनतेचा पाठिंबा आपल्याला या ठिकाणी आहे. वेळ जास्त दहा वाजता आपल्याला सभा संपवावी लागते, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. फक्त या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला चार नंबरच्या क्रमांकावर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपण मतदान करावं विनंती करतो. आणि एक व्हिडिओ तुम्हाला ऐकवतो आणि भाषण संपवतो. तानाजी सावंत ही उजनी धरणातलं पाणी आणलं असं पाच वर्षापासून बो-, बोलत आहे. आपल्या मतदारसंघात आल्यावर, मीर गव्हाणला आल्यावर त्यांनी पाण्याचं जलपूजन करायला गेला आणि मीर गव्हाणाचा कार्यक्रम झाल्यावर मीर सोलापूर जिल्ह्यामध्ये, माढा जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी काय भाषण केलं तर उजनी धरणातलं एक लिटर सुद्धा हक्काचं पाणी मी सीना कोळेगावमध्ये जाऊ देणार नाही. खरं वाटतंय का तुम्हाला? ऐकून दाखवतो तुम्हाला आणि माझे भाषण संपवतो.
दोन वाजताचा आपला मिरगावचा कार्यक्रम होता. मी त्याला असं म्हणेन की घेणाऱ्यापेक्षा देणारा, ज्याला दानत म्हणू, अशी प्रचंड प्रमाणात मोठी दानत ह्या माझ्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सर्वांची आहे. कारण कुणाला असं वाटत असेल कदाचित की उजनीतलं पाणी आज कोळगाव आणि त्या ठिकाणी मिरगाव मार्गे निघालं, मग आमच्या हक्काचं पाणी चाललं, मग ह्या ठिकाणचं उचलून आम्हाला जाणार, मग आमचं काय होणार? अशा पद्धतीचं एक लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही याचा हमी आणि ह्याचं वचन मी तुम्हाला देतोय. अशा पद्धतीचं एक लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही याचा हमी आणि ह्याचं वचन मी तुम्हाला देतोय.